वर्षभर पर्यावरणाची काळजी घेणारी लोक जेव्हा एक दिवस फटाके फोडतात तेव्हा काय होतं पहा. ॲम्स्टरडॅममधलं एक ऐतिहासिक चर्च आज उद्ध्वस्त झालं. गेल्या काही वर्षांपासून नेदरलँड्समध्ये मोठमोठ्या आवाजाचे फटाके वाजवण्यासाठी बंदी आहे. तुम्हाला तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही कधीही उठून फटाके इथे नाही वाजवू शकत. फक्त 31 डिसेंबरच्या रात्री इथल्या लोकांना बेमुरादपणे फटाके फोडण्याची परमिशन आहे आणि त्या परमिशनचा इथली लोक इतक्या चांगल्या प्रकारे वापर करतात की संपूर्ण आकाश 360 डिग्रीमध्ये फटाक्यांनी उजळून निघतं. ॲम्स्टरडॅममध्ये तर आधीपासूनच फटाके पूर्णपणे बॅन्ड आहेत, तरीसुद्धा दरवर्षी लोक इथे जखमी होतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होतं. पोलीस, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स सगळ्यांवरतीच प्रचंड ताण येतो. इतकं इथली लोक धुमाकूळ घालतात. इथे तर ॲम्स्टरडॅम, रॉटरडॅम यासारख्या ठिकाणी म्युन्सिपाल्टीकडून फायरवर्क्स शोज आयोजित केले जातात. तिथे सुद्धा प्रचंड गर्दी असते. खरं तर ते शोज पाहायला जाऊन तिथे गर्दी करण्याची पण गरज नसते, कारण जस्ट तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर उभे राहिलात तरीसुद्धा इतकाच चांगला व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो आणि तेही फुकट. दिवाळीमध्ये आम्ही शरण्यासाठी पाऊस, फुलभाज्या असे फटाके आणले होते, पण न्यू इयरला मात्र आम्ही अजिबातच कधी फटाक्यांवरती खर्च करत नाही, कारण घरामध्ये बसून जर तुम्हाला इतका चांगला व्ह्यू पाहायला मिळत असेल तर. आमच्या एका इंडियन नेबरने फटाक्यांचा एक बॉक्स आणला होता, तर त्यांच्यासोबत आम्ही तो बॉक्स लावण्यासाठी गेलो होतो आणि मग नंतर पुन्हा घरी येऊन बसलो. रात्री 11:30 वाजले, मस्त थंडी पडली होती, 4 डिग्री टेम्परेचर होतं. पुन्हा आम्ही घराच्या बाहेर वॉकला गेलो आणि मस्त असं एक राऊंड मारून आलो आणि अशा प्रकारचे फटाके आम्हाला मस्तपैकी पाहायला मिळाले. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि अगदी रात्री 2 वाजेपर्यंत अशा प्रकारे फक्त दारामध्ये उभं राहून आम्हाला असा मस्त फायरवर्क शो पाहायला मिळाला. आमच्या शेजारचे आजी आजोबा सुद्धा मस्त वाईन ग्लासेस घेऊन बाहेर उभं राहून वाईन पित होते आणि या फटाक्यांचा आनंद घेत होते. गंमत म्हणजे दारात उभं राहून फटाके फोडण्याचं आणि पाहण्याचं हे शेवटचं वर्ष, कारण 2026 पासून संपूर्ण नेदरलँड्समध्ये कन्झ्युमर फायरवर्क्स पूर्णपणे बॅन होणार आहेत. वर्षाचे 364 दिवस नेदरलँडमधली लोक पर्यावरणाची काळजी घेतात, पण हा एक दिवस ते स्वतःवरती अजिबात कंट्रोल करू शकत नाहीत. पण त्याचे भयानक परिणाम नेदरलँड्समध्ये पाहायला मिळतात आणि त्यामुळेच डच सरकारने फटाक्यांवर बंदी आणण्याचा निर्णय घेतला, कारण सेलिब्रेशनपेक्षा लोकांचं आयुष्य आणि सुरक्षितता जास्त महत्त्वाची आहे.